नमस्कार. श्रम करा, परिश्रम करा ही एक माझी छोटीशी कविता आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली कविता श्रम करा, परिश्रम करा. श्रम करा, परिश्रम करा, श्रमातच देव, कार्यात परमेश्वर. चांगल्या गुणाचा उपयोग करा, कर्तव्यात नशीब, कर्तव्य पार पाडा. श्रम करा, परिश्रम करा, कलांचा उपयोग करा, अंधश्रद्धेचा नायनाट करा. कलांचा उपयोग करा, अंधश्रद्धेचा नायनाट करा. ज्ञानाचा उपयोग करा, गुणवंत तुम्ही, गुणाचा उपयोग करा. गुणवंत तुम्ही, गुणाचा उपयोग करा. श्रम करा, परिश्रम करा, श्रम करा, परिश्रम करा. नका नशीब मानू, कोणती रास मानू, नका नशीब मानू, कोणती रास मानू. कर्तव्यावर विश्वास ठेवा, थोडे तुम्ही परीक्षण करा. कर्तव्यावर विश्वास ठेवा, थोडे तुम्ही परीक्षण करा. श्रम करा, परिश्रम करा, श्रम करा, परिश्रम करा. शिक्षित तुम्ही, सुशिक्षित तुम्ही, शिक्षित तुम्ही, सुशिक्षित तुम्ही. नका पाळू कोणतीही अंधश्रद्धा, अंधश्रद्धेचा नायनाट करा, अंधश्रद्धेचा नायनाट करा. श्रम करा, परिश्रम करा, श्रम करा, परिश्रम करा. पुढे काय होईल, कसे होईल, पुढे काय होईल, कसे होईल, कुणालाच काही समजत नसतं. राशी भविष्य नका पाळू, बुद्धीचा थोडा उपयोग करा, बुद्धीचा थोडा उपयोग करा. श्रम करा, परिश्रम करा, श्रम करा, परिश्रम करा. पाळसाल अंधश्रद्धा, राशी भविष्य, पाळसाल अंधश्रद्धा, राशी भविष्य, तर शिकून उपयोग काय? पाळसाल अंधश्रद्धा, राशी भविष्य, तर शिकून उपयोग काय? म्हणून श्रम करा, परिश्रम करा, शिक्षणाचा चांगला उपयोग करा, शिक्षणाचा चांगला उपयोग करा. श्रम करा, परिश्रम करा, श्रम करा, परिश्रम करा. श्रमातच देव, कार्यात परमेश्वर. चांगल्या गुणाचा उपयोग करा, कर्तव्यात नशीब, कर्तव्य पार पाडा. श्रम करा, परिश्रम करा, श्रम करा, परिश्रम करा. अशा प्रकारे आपली एक छोटीशी कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.